सातारा जिल्हा रुग्णालयाबाहेरील दहा फूट उंचीची संरक्षण भिंत बांधण्याचे काम सुरू आहे मात्र या भिंतीमुळे छोटे व्यावसायिकांना व्यवसाय करताना या ठिकाणी अडचणी निर्माण होणार आहे त्यामुळे या बांधण्यात येणाऱ्या संरक्षण भिंतीत छोट्या व्यावसायिकांसाठी या भिंतीत छोट्या खिडक्या काढून व्यवसायासाठी जागा द्यावी अशा मागणीचे निवेदन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहे निवासी कलेक्टर साहेब यांना सातारा सिव्हिल हॉस्पिटल येथील फुटपाट व्यावसायिक व हातगाडीवाले यांच्या वतीने निवेदन देण्यात आलेलं आहे त्याचं कारण म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी चहा विक्री वडापाव पाणी दिसलेले छोट्या मुलांचे कपडे आणि इतर व्यवसाय करत असलेले हातगाडे व्यवसाय की यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झालेला आहे कारण का त्या ज्या ठिकाणी व्यवसाय सुरू आहेत त्याच्याबरोबर मधोमध एक मोठी अशी भिंत संरक्षण भिंत बांधण्याचं काम सुरू झालेलं आहे त्यामुळे जर ती संरक्षण भिंत बांधली तर आतमधील आतमधील जे रुग्ण असतील आणि रुग्णांचे नातेवाईक ज्या त्यांना जे चहा पाणी नाश्ता आणि इतर ज्या सुविधा लागतात त्या ह्या ते लोक ह्या व्यवसाय व्यवसायाकडून नेत असतात परंतु आज जर ती भिंत बांधली तर त्यांचा आणि ह्यांचा हे होणार नाही व्यवहार होणार नाही आणि ती भिंत बांधली तर त्यांच्या सर्वांच्याच पोटावर पाहिजे आणि उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण होईल त्यामुळं आज आम्ही मान्य जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलेलं आहे की आपण यामध्ये मधला मार्ग काढून एक खिडकी पद्धतीचं अथवा यू आकाराचा असा डिझाईन करून तेथील ती व्यावसायिकांना व्यवसाय करण्यासाठी मुभा द्यावी अन्यथा आम्हाला रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं या सर्व व्यावसायिकांसाठी एखादं उपोषण किंवा सामाजिक लढा उभा राहावा लागेल परंतु असं काय होणार नाही कारण का जिल्हा प्रशासन हे सर्वसामान्यांच्या बाजूने आहे आणि राज्य सरकार स सर्वसामान्यांच्या बाजूने त्यामुळं आम्ही आशा बाळगतो की जे हे हातगाडे व्यावसायिक आहेत आणि सिव्हिल हॉस्पिटलच्या बाहेरील त्यांना न्याय मिळेल जर न्याय मिळाला नाही तर मग आम्ही उपोषणाचा मार्ग अवलंबू परंतु तशी काही वेळ येणार नाही अशा अशा बाळगतो आणि थांबतो जय भीम जय भारत जय महाराष्ट्र हां माझा छोटासा कपडो बा लहान लहान बाळांचे कपडे उपण्याचा छोटासा सिव्हिल समोर उद्योग चालतो हा उद्योग अगदी छोट्या प्रमाणात आहे आणि माझ्यासारखे असे नारळ विक्रेते चहापाव वडापाव आलेत की ज्यांना आपली मुलं दोन मुली आती राहणं राहायला त्यांना घरं पण येतात अशी कुटुंब आहेत आणि त्यांच्यासाठी स्वतःच्या पोटाच्या उदाहरण मुलांच्या शिक्षणासाठी त्यांनी हे स्टॉल उभे केलेले आहेत आणि ते स्वकर्चा जसा पैसा मिळत ते चालवत असतात आणि जे गरीब रुग्ण ज्या बाहेर चालता येत नाही बाहेर जाता येत नाही रस्ता ओलांडता येत नाही अशा रुग्णांच्या सोय ह्या नातेवाईकांच्या सोयीसाठी हे स्टॉल फार म्हणजे फार उपयोगता बिसलेली लोक दहा रुपयाला देतात चहा पाच रुपयाला देतात जो बाहेर दहा रुपये मिळतोय हे गरीब रुग्णांची सेवा ही लोक करत असतात आणि अशी सेवा ही चाललेली आहे लोकांना सगळ्या जाग्यावर पाणी साधं पाणी गरम पाणी वगैरे मोफत या लोक स्टॉलमधून लोकांना पुरवलं जातं नारळ बाहेर साठ सत सत्तरला येते चाळीसला तीसला विकला जातं लोकांना पाणी दिलं जातं आणि अशी गोरगरीब लोकांची सेवा होत असताना हे सरकारने योजना आहे की आठ किंवा दहा फुटाची भिंत बांधावी बांधण्याबद्दल आमचं ऑब्जेक्शन नाही परंतु आमच्या ज्या गाड्या काय आहेत ते लोकांना आमच्या आमच्याकडून लोकांना जी काही सेवा मिळती ती मिळावी आणि आमचंही उदाहरण त्यातनं चाललं अशी आमच्या अपेक्षा आहे त्यासाठी साहेबांनी साहेबांनी गालफाडे साहेबांनी हे जे काय आमच्या वतीने निवेदन दिले मोठ्या साहेबांना की यू, आ, यू की यू यू आकाराची खिडकी तो दहा पुटं पण आकाराच्या खिडकीचा जर शेप केला तर लोकांना आज घेतलं त्याच्यावर जरी तुम्ही दहा पुटं जर कंपाऊंड तार टाकली तर लोकांना अज्ञांमधनं घेतलं आणि त्याच्याबरोबर त्या खिडकीच्या समेत बरोबर गाड्या येणार आहेत त्यामुळे तिथून कुणी भारी येणं जाणं हा व्यवहार होणार नाही तर आमचं आमचं सगळ्या सहकाऱ्यांचं निवेदन सर्वांनी स्वीकारून आमची एवढी मान्य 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 हे मागणी मान्य करे अशी मी सर्वांच्या वतीनं आपल्याला विनंती करते माझं नाव प्रकाश नंदकिशोर डागा आम्ही बऱ्याच वर्षापासून दहा पंधरा वर्षापासून तिथे चहा नाश्त्याचं गरम पाण्याचा व्यवसाय करीत आहे बिस्री दहा रुपणी करतो गरम पाणी मोफत देत असतो आणि मुंडाची बी सेवा होती त्यासाठी आमचा तिथे दहा फुटाची भिंत होती आहे तर ते त्यासाठी युवा आकाराची खिडकी द्यावा ही मागणी मी मा करत आहे